आगमन पुन्हा एकदा महाराष्ट्रभरात पाहायला मिळणार आहे. मात्र आता असं नाही की सर्व जिल्ह्यात आजच पाऊस पडेल. मात्र आता मोठा बदल पुढच्या काही तासात होणार असून काही जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस येणार आहे. कारण आता माहीतच असेल की गरमीची लेवल वाढलेली आहे, उन्हाची तीव्रता जाणून येत आहे, त्यामुळेच आता थेंबांची जाडी वाढलेली आहे. म्हणजे जो काही रिमझिम बारीक थेंबाचा पाऊस येत होता तो आता कायमचा बंद झालेला असून जोरदार पाऊस हा आता राज्यामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणजे तीस ते चाळीस मिनिटं जरी तुमच्या भागात पाऊस झाला तरी शेतामध्ये पाणी साचेल अशा प्रकारचा जोर या पावसाचा राहणार आहे. मात्र आता कोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाचं आगमन होत आहे, कोणत्या जिल्ह्यात मध्यम पाऊस पडेल, कोणत्या जिल्ह्यात अतिशय जोरदार पावसाची शक्यता आहे, सर्व काही अंदाज आपण बघणार आहोत. त्यासाठी फक्त थोडासा वेळ काढून हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा, जेणेकरून सविस्तर अंदाज पाहायला मिळेल. व बरेच जणांनी चॅनलला सबस्क्राईब केल्याचं दिसत नाहीये. चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केले तर हवामान अंदाजासंदर्भातील महत्त्वाची बातमी रोजची रोज सर्वात आधी तुम्हाला बघायला मिळणार आहे. व प्रत्येकाने आपापला जिल्हा कमेंटच्या माध्यमातून सांगायचा आहे, जेणेकरून तुमच्या जिल्ह्याचा अंदाज आपण नक्कीच देणार आहोत. तर चला पाहूयात आता सविस्तर हवामान अंदाज. तर या ठिकाणी बघू शकता आता एकंदरीत जर विचार केला तर आता काही भागामध्ये चांगल्या स्वरूपाचं पावसाळी वातावरण राहणार आहे. येत्या दोन तासामध्ये जळगाव या ठिकाणी चांगला पाऊस पडणार आहे. ते जळगाव आहे, यामध्ये एरंडोल आहे, पारोळा आहे, अमळनेर आहे. मध्यम ते काही भागामध्ये जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही आपल्याला बघायला मिळत आहे. त्यामुळे काळजी करू नका, चांगला पाऊस या ठिकाणी येत आहे. इकडे बघू शकता यामध्ये पारोळा, धुळेचा काय भाग आहे, साक्रीचा काय भाग आहे, तसेच इकडे चिमटणेचा काय भाग आहे, शिरपूरचा भाग आहे, चोपडाचा भाग आहे, यावल तसेच सावडाचा भाग आहे, जळगाव, एरंडोल या ठिकाणी आपल्याला मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस हा भाग बदलत का होईना पाहायला मिळणार आहे. मात्र पावसाची तीव्रता अधिक राहील, चांगला जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील, त्यामुळे शेतकऱ्यांची चिंताही दूर होणार आहे. पावसाचं चांगलं आगमन हे आता राज्यामध्ये पुन्हा एकदा आपल्याला बघायला मिळणार आहे. तसेच इकडे जो यावलचा भाग आहे, या यावलच्या भागात देखील व चोपडाच्या भागात देखील मध्यम ते काही ठिकाणी अतिशय जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही आपल्याला बघायला मिळू शकते, अशा प्रकारचा अंदाज दिसतोय. तर इकडे बुरहानपूरच्या भागात, तसेच इकडे नेपनगरचा भाग असेल, धरणीचा भाग असेल, या भागात देखील मध्यम ते काही भागामध्ये आता काय होणार आहे, जोरदार पाऊस बघायला मिळणार आहे. म्हणजे काही ठिकाणी मध्यम पाऊस होईल तर काही भागाकरिता जोरदार पाऊस होईल. तसेच इकडे जो आपल्याला उत्तर साईडचा भाग बघायला मिळत आहे, साक्रीचा भाग असेल, तसेच इकडे नवापूरचा भाग असेल, याही ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचं आगमन होणार आहे. वाऱ्याच्या भागात मध्यम ते जोरदार तर काही भागात मुसळधार पाऊस राहील. नवापूर वाऱ्याच्या भागामध्ये आपल्याला चांगला पाऊस बघायला मिळणार आहे. इकडे आहवाचा भाग असेल, याही ठिकाणी मध्यम ते जोरदार, अक्षरशः काही भागात मुसळधार पावसाचं आगमन देखील आता येत्या दोन तासात काही भागात होणार आहे. हा अंदाज देखील शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावा. तर चला अजून कोणत्या जिल्ह्यामध्ये चांगल्या पावसाचं आगमन होत आहे, पुढच्या जिल्ह्यांची नावे आपण बघूयात.
तर यामध्ये बघा आता एकंदरीत विचार केला तर अजून पावसाची शक्यता अकोटला आहे, तेल्हारा आहे, या ठिकाणी चांगला पाऊस राहील. बऱ्याच जणांनी अजून सबस्क्राईब केल्याचं दिसत नाहीये. चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. तसेच तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा. तुम्ही जर तुमचा जिल्हा कमेंटमध्ये कळवला तर तुमच्या जिल्ह्याचा अंदाज आपण नक्की देऊ. तसेच व्हिडिओला एक लाईक देखील तुम्ही नक्की करू शकता. आता इकडे अचलपूरचा भाग असेल, चिखलदराचा भाग असेल, या भागात देखील मध्यम ते काही ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता बघायला मिळणार आहे. या ठिकाणी काही भागात विजांचा कडकडाट बघायला मिळू शकतो, अशा प्रकारचा अंदाज आहे. त्यामुळे काळजी करू नका, चिंता करू नका. चांगलं पावसाचं आगमन आता बहुतांश भागात होणार आहे. तर अकोट, तेल्हारा, जळगाव जामोद, खामगावच्या भागात, मलकापूरच्या भागात एक पावसाला चांगलं वातावरण राहील. पाचोरा, जळगाव, धुळे, शिरपूरच्या भागात मध्यम स्वरूपाचं तर काही भागात जोरदार स्वरूपाचं वातावरण राहील. या सर्व भागातील शेतकऱ्यांची चिंता संपणार आहे, चिंता मिटणार आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता राहणार आहे. भाग बदलत काही ठिकाणी राहील तर काही ठिकाणी अतिशय जोरदार प्रमाणात पावसाचं वातावरण हे राहणार आहे. तर नाशिकला देखील पावसाचं आगमन होणार आहे. नाशिक जिल्ह्यातील बहुतांश भागात पावसाचा चांगला जोर हा आपल्याला बघायला मिळणार आहे. मात्र आता त्यानंतर येत्या तीन तासानंतर खूप मोठे बदल होणार आहेत. दुपारनंतरचे मोठे बदल तर आहेत. त्यानंतर रात्री उशिरा देखील राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी म्हणजे काही भागात पावसाचं वातावरण वाढणार आहे. काही ठिकाणी अचानकपणे रात्रीला पाऊस हा झोडपून काढणार आहे. त्यामुळे ज्या भागात कमी पाऊस होता त्या भागातील शेतकऱ्यांना याच्यातून दिलासा मिळणार आहे. आता नेमक्या कोणत्या भागात पुढच्या काही तासात पावसाचं आगमन होत आहे, कोणत्या भागात जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे, त्या जिल्ह्यांची नावे आपण बघूयात. तर या ठिकाणी बघा आता सुरुवातीपासून जर विचार केला इकडे आता बसमतचा भाग बघूयात, बारामती असेल, दौंडचा भाग असेल, पुणेचा भाग असेल, करमाळा असेल, या भागाचा अंदाज जर पाहायला गेला तर या ठिकाणी हलक्याशा पावसाचं वातावरण राहणार आहे. जोरदार पावसाची या ठिकाणी शक्यता नाहीये. तसेच इकडे बार्शी, जामखेडचा काय भाग, अहिल्यादेवीनगर, जुन्नरच्या भागामध्ये स्थानिक वातावरण निर्माण होऊन जोरदार पाऊस भाग बदलत तुरळक ठिकाणी बघायला मिळणार आहे. दिवस मावळत्या वेळेस काही ठिकाणी चांगल्या स्वरूपाचं पावसाळी वातावरण हे आपल्याला बघायला मिळणार आहे. तसेच इकडे इंदापूर, बारामती, वडूज, साताराचा भाग असेल, पंढरपूरचे काही भाग असतील याही ठिकाणी हलकंसं पावसाळी वातावरण राहील. त्यानंतर इकडे तुळजापूर, सोलापूर, पेठ, लातूर, कळंबचा भाग असेल, या भागाचा विचार केला तर या ठिकाणी स्थानिक वातावरण निर्माण होऊन मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. भाग बदलत हा पाऊस राहील. जोरदार स्वरूपाच्या पावसाच्या सरी होणार आहे. त्यामध्ये वैराग, बार्शी, परंडा, धाराशिव, तुळजापूर, औसा, निलंगाचा भाग आहे, लातूरचा देखील भाग येतोय. लातूरच्या आसपासचे जे काही तालुके असतील या ठिकाणी देखील चांगल्या जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही आपल्याला बघायला मिळणार आहे. अशा प्रकारचा अंदाज आहे. तसेच इकडे परंडा, करमाळा, कर्जतचा भाग असेल, कळंबचा भाग असेल, लातूर, शिरूर, अंतपाल, निलंगाचा भाग असेल, याही भागापर्यंत आपल्याला चांगल्या स्वरूपाचं पावसाळी वातावरण बघायला मिळणार आहे. भाग बदलत का होईना पिकांना दिलासा देणारा पाऊस या ठिकाणी देखील पाहायला मिळेल. त्यामुळे शेतकऱ्यांची चिंता नक्कीच दूर होणार आहे. शेतकऱ्यांना जास्त चिंता करण्याची गरज पडणार नाहीये. अशा प्रकारचा अंदाज आपल्याला पाहायला मिळत आहे. तर आता अजून कोणत्या जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस राहील, कुठे मध्यम पाऊस राहील व कोणत्या भागात पाऊस पडण्याची शक्यता कमी आहे ते देखील आपण बघूयात.
आता राहिलेला व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत नक्कीच बघत चला. आता इकडे बघा, परळी, अहमदपूर, अहिल्यादेवीनगर असेल, त्यानंतर सर्व अहिल्यादेवीनगरमधील तालुके असतील, श्रीरामपूर तालुका असेल, इकडे पैठणचे देखील भाग असतील, छत्रपती संभाजीनगरच्या आसपास पैठण, जालन्याच्या भागात देखील आपल्याला चांगला पाऊस बघायला मिळणार आहे. भाग बदलत चांगल्या पावसाची शक्यता आहे. तसेच इकडे केज तालुका आहे, यामध्ये कळंब तालुक्याचे काही भाग आहेत, चौसाळात आहे, जामखेड आहे, बर्दापूर आहे या ठिकाणी, तसेच अहमदपूर तालुक्याच्या आसपास इकडे देखील पावसाची शक्यता राहणार आहे. गंगाखेड, परळीला देखील पावसाची शक्यता राहील. माजलगाव, बीड, कडाच्या भागात देखील स्थानिक वातावरण निर्माण होऊन आपल्याला पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. या भागातील शेतकऱ्यांच्या बऱ्याच कमेंट आलेल्या होत्या, त्यामुळे आपण या भागाचा अंदाज पूर्णपणे सविस्तर देत आहोत. तुम्ही देखील तुमच्या जिल्ह्याची कमेंट करून माहिती नक्की सांगा, तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा, तालुका सांगा, जेणेकरून तुमच्या भागाचा देखील अंदाज आपण नक्कीच देण्याचा प्रयत्न करू. तर आता हे जे काही भाग आहेत या ठिकाणी स्थानिक वातावरणातून पाऊस राहील. शिरूर, अंतपाल, उदगीरचे भाग असेल, देगलूर, मुखेडचा भाग असेल, तसेच इकडे लातूर, बर्दापूरचे उत्तरेकडील देखील भाग असतील, याही भागात आता पावसाचं वातावरण सक्रिय होणार आहे. मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील. मात्र आता मध्यम ते जोरदार काही ठिकाणी शेतामध्ये पाणी साचेपर्यंत पाऊस पडणारे आता तालुके व काही जिल्हे देखील आपल्याला बघायला मिळत आहेत. आता त्यांची नावे आपण बघूयात. तर यामध्ये जिंतूर, परतूर या भागात एक, तसेच सेलूचे काही भाग असतील या ठिकाणी एक आपल्याला चांगल्या पावसाची शक्यता बघायला मिळेल. अंबड, जालना, देऊळगाव राजा, लोणार, रिसोडच्या काही भागामध्ये आपल्याला पावसाचा अंदाज हा बघायला मिळणार आहे. हे एक अंदाज शेतकऱ्यांनी नक्की लक्षात घ्यावा. काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचं पावसाळी वातावरण राहील, तर काही भागामध्ये जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही आपल्याला नक्कीच बघायला मिळणार आहे. हा अंदाज देखील शेतकऱ्यांनी नक्कीच लक्षात घ्यावा. तसेच हिंगोली जिल्ह्यामध्ये वाशिममध्ये देखील आपल्याला पावसाची शक्यता ही बघायला मिळणार आहे. पुसद, डिग्रस, मंगळूरपीर, दरवाच्या भागात देखील आपल्याला मध्यम स्वरूपाचा, काही भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. या सर्व भागातील शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा आहे. चांगल्या स्वरूपाची पावसाची शक्यता काही भागात राहील. तर सिल्लोड, पाचोरा, जळगाव, कन्नडचा भाग असेल, कारंजा, अमरावती, आर्वीचे भाग असेल, याही ठिकाणी मध्यम ते काही भागात जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही आपल्याला बघायला मिळणार आहे. दुपारनंतर पावसाचा जोर खूपच वाढणार असून काही भागात खूप चांगल्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही आपल्याला बघायला मिळणार आहे. मध्यम ते अक्षरशः मुसळधार स्वरूपाच्या पावसाचं वातावरण काही जिल्ह्यामध्ये सक्रिय होणार आहे. तर आता यामध्ये जर विचार केला तर मध्यम पाऊस काही ठिकाणी जोरदार पाऊस राहील. नागपूरमध्ये देखील याचा समावेश आहे. नागपूर जिल्हा त्यातील आसपासचे सर्व तालुके मध्यम ते जोरदार पावसाने वेढणार आहेत. याही ठिकाणी चांगल्या पावसाची शक्यताही बघायला मिळणार आहे. तर आता दुपारनंतरची ही परिस्थिती झाली. त्यानंतर अजून जर विचार केला तर आता येत्या दोन तासाचा एक अंदाज देतो. येत्या दोन तासात काही भागात चांगला पाऊस होईल, तर येत्या तीन तासात बहुतांशी भागात पावसाची शक्यता आहे. यामध्ये जिल्ह्यांची नावे तुम्हाला लगेच सांगून टाकतो. आता राहिलेला व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा.
तर यामध्ये जळगाव, मालेगाव, शेवगावचा भाग असेल, छत्रपती संभाजीनगर, कन्नड, सिल्लोडचा भाग असेल, या भागात पाऊस हा जोरदार स्वरूपाचा बरसणार आहे. काही ठिकाणी मुसळधार पाऊस होईल, ओढ्या नाल्यांना पाणी येईल अशा प्रकारची शक्यता जळगाव, पाचोरा या भागात पावसाची राहणार आहे. तर खामगाव, अकोला, कारंजा, अकोट, अमरावती, आर्वी, अचलपूरच्या भागात, बुऱ्हाणपूरच्या भागात मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता ही बघायला मिळणारच आहे. चिखली, लोणार, वाशिम, पुसद, पांढरकवाडा, यवतमाळ, वर्धाच्या भागात, आर्वी, अमरावतीच्या भागात, कोंडोली, नागपूरपर्यंत मध्यम ते काही ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पावसाचा अंदाज हा आपल्याला बघायला मिळणार आहे. हा अंदाज शेतकऱ्यांनी लक्षात घेण्याचं काम करावं. चांगला अंदाज आपल्याला बघायला मिळतोय. अचलपूर, अकोटच्या भागात, बुऱ्हाणपूर, धरणीच्या भागात देखील मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता राहील. त्यामुळे या भागातील शेतकऱ्यांची देखील चिंता मिटणार आहे. चांगलं पाणी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. मध्यम स्वरूपाचा जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. त्यामुळे कसलीही काळजी करत बसू नका, चिंता करू नका. चांगला अंदाज आहे. तसेच इकडे आर्वी, वर्धा, कोंडोली, अमरावती, कारंजा, उमरेड तसेच भंडारा, नागपूरच्या भागामध्ये मध्यम स्वरूपाच्या जोरदार स्वरूपाच्या सरी होणार आहेत. चांगला पाऊस या ठिकाणी बघायला मिळणार आहे. घोटी, सासूर, वडूज, अचलपूरचा भाग असेल, अचलपूरच्या भागात देखील अमरावतीपर्यंत चांगला जोरदार स्वरूपाचं पावसाळी वातावरण राहणार आहे. त्यामुळे हा अंदाज लक्षात घ्यावा. चंद्रपूरच्या भागात, वाशिमच्या भागात देखील पावसाची शक्यता आहे. यवतमाळ, कारंजा, पुसद, पांढरकवाडा या भागापर्यंत आपल्याला मध्यम ते काही भागासाठी जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. अशा प्रकारचं वातावरण राहील अशी स्थिती दिसून येत आहे. तसेच इकडे देसाईगंजचे भाग असतील या भागात देखील पावसाची शक्यता आहे. तर आता जोरदार पाऊस नेमका कोणत्या जिल्ह्यात पडणार आहे, कुठे मध्यम ते जोरदार पावसाची हजेरी लागेल, आता त्या जिल्ह्यांची नावे बघू. तर यामध्ये बघा सर्वात आधी पावसाचं आगमन होणार आहे उत्तर महाराष्ट्राकडून. उत्तर महाराष्ट्राकडून जसा पाऊस चांगला पडेल त्यानंतर मराठवाड्याच्या उत्तरेकडील भागात सरकेल. मराठवाड्याच्या उत्तरेकडील भागाकडून पुन्हा नंतर विदर्भाच्या उत्तर भागातनेच ते पुढे सरकणार आहे. असाच चांगला जोरदार पाऊस मराठवाडा उत्तर, विदर्भ उत्तर, उत्तर महाराष्ट्रामध्ये चांगल्या स्वरूपाच्या पावसाचा अंदाज आहे. तर इकडे नाशिकमध्ये देखील चांगला पाऊस उत्तरेकडील भागात राहणार आहे. काही ठिकाणी मध्यम राहील तर काही ठिकाणी जोरदार पाऊस राहील. तर अक्षरशः काही भागात उत्तर महाराष्ट्रात विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज हा आपल्याला बघायला मिळणार आहे. तर खाली सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, धाराशिव, लातूर, नांदेड, बीड, परभणी भाग असेल, तसेच जालनाचे दक्षिणेकडील भाग असतील, छत्रपती संभा छत्रपती संभाजीनगर तसेच इकडे अहिल्यादेवीनगर याचे जे जे काही दक्षिणेकडील भाग राहतील या भागात देखील आपल्याला पाऊस पाहायला मिळेल. मात्र वरती जो पाऊस उत्तर महाराष्ट्रात राहणार आहे त्यापेक्षा थोडासा कमी व्याप्तीचा पाऊस राहील. मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तुरळक भागात हा पाऊस राहील. अशा प्रकारचं वातावरण राहणार आहे. तर वातावरणात काय बदल झाले तर लवकर अंदाज देऊ. रोजची रोज हवामान अंदाज व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, इतरांना व्हिडिओ नक्की शेअर करा, व्हिडिओला लाईक करून तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.